सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. माझं नाव Kunal जालिंदर शिंदे. मी ईश्वरी कम्प्युटरमध्ये मास्टर Diploma हा कोर्स करीत आहे. सरांनी जी काही मागच्या आठवड्यामध्ये हार्डवेअरची ट्रेनिंग दिली आहे, मी त्याची एक्सपिरियन्स सांगत आहे. हा आहे मदरबोर्ड. मदरबोर्डवर सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे सी पी यू. हा आहे सी पी यू. सी पी यूचा full form central processing unit. C P U कम्प्युटरवर सी पी यूचं एक उदाहरण येतं. सी पी यू कम्प्युटरवर आपण काही जी ॲप्लिकेशन ओपन करतो, जसे की टॅली प्राईम ओपन करताना तिथं एक लोडिंगचं ऑप्शन लोडिंग होत असते, ते हे सी पी यू त्याला प्रोसेस करीत असतं. मी तुम्हाला सी पी यू रेस्ट पण करून दाखवतो. हे असा सी पी यू रेस्ट करायचा. आता हे नेक्स्ट हे रॅम. रॅमचं full form random access memory. RAM ही कम्प्युटर आपण जे ॲप्लिकेशन ओपन ॲप्लिकेशनवर ॲप्लिकेशनमध्ये फायली विली असते, त्याच्यात लोड करायचं करण्याचं काम करतं आणि त्याला गती देण्याचं पण काम करतं. आणि रॅम पण तुम्हाला मी कनेक्ट करून दाखवतो. कनेक्ट करायच्या आधी याची छोटी आणि मोठी साईड बघून मग त्याला कनेक्ट करायचं.
पैसा पैसे बरोबर मंत्र मारते.
या अशी याला कनेक्ट करायचं. हे आहे सिमॉस बॅटरी. सिमॉस बॅटरीचं काम आपल्याला कम्प्युटरवर टाईम अँड डेट डेट दाखवण्याचं काम करते. आणि सिमॉसचे काही लोकेशन आहे, म्हणजे सिमॉसचं लोकेशन मुंबई दिल मुंबई दिल्ली, बेंगलोर आणि चेन्नई असे काही लोकेशन आहे.
एक्झाम्पल एखादं.
मी जॉबसाठी ऑन ऑनलाईन जॉब भर ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी जॉबचा तर तो भरू नाही शकत, कारण की त्याला डेट अँड टाईम नीट सेवन म्हणजे डेट अँड टाईम चुकीचा असेल तर मी त्याला ऑनलाईन भरू नाही शकत. हे सिमॉस स्लॉट आहे, याला असं इथं ठेवायचं आणि हळूच प्रेस करायचं. हे आहे hard disk drive. Hard disk ड्राईव्हचं काम आहे आपलं कम्प्युटरमध्ये जितके फायली, व्हिडिओ व्हिडिओ फायली आणि गाणे, सॉंग्स तेवढे डाउनलोड असते, सेव्ह असते, ते हार्ड डिस्कमध्ये सेव्ह असते. हार्ड डिस्कला पण आपण कनेक्ट करण्याच्या आधी ही साठा केबल, साठा केबल दुसरं नाव ब्रिज केबल असेही म्हणतात. आणि याला नीट कनेक्ट कर करताना याची नीट थ्रेड बघायचे. ही अशी याला कनेक्ट करून मदरबोर्डवर अशी रेस्ट करून ठेवायची. ही अशी कनेक्ट होती याला.
ह्यो आहे S M P S. S M P एसचा फुल फॉर्म आहे स्विच मोड पॉवर सप्लाय. ह्यो एस एम पी एस आपल्याला मदरबोर्ड मदरबोर्डवर पॉवर सप्लाय करण्याचं काम करतं. आणि एस एम पी एसला कनेक्ट करताना याचे हे चोवीस थ्रेड, ही त्याची चोवीस थ्रेड नीट बघून याला कनेक्ट करायचं आहे. आणि
एक्सलंट हा, त्यासाठी क्लॅपिंग करा. युनिक पॉईंट आहे पहा, तुमच्यापेक्षा वेगळा.
पण एस एम पी एसला पण पॉवर देण्यासाठी ही पॉवर केबल आहे. पॉवर केबलला तीन तीन थ्रेड आहे. ते तीन थ्रेडचं नाव ए सी, डी सी आणि अर्थिंग. आणि हे एस एम पी एसचे एस एम पी एसला पण तीन थ्रेड आहे, ए सी आणि डी सी आणि अर्थिंग. याच्यात तीन थ्रेड नीट बघून अशी याला कनेक्ट करायची आणि हे पॉवर बोर्डला कनेक्ट करून पॉवर भेटेल याला. आता मी तुम्हाला मदरबोर्डवर
हॅलो, निघाले का? हा, इकडूनच या मग, इकडूनच या. आवरलं, इकडूनच या असं. दरवाजा उघडून.
ह्यो आहे असा ह्यो मदरबोर्ड हे कॅबिनेटला पण रेस्ट केलेला आहे. आता हे बॅक साईड, मदरबोर्डची बॅक साईडला आपण तेवढे काही हे पोर्ट बीट बघू राहिलो, आता त्याचे सगळे कनेक्टिव्हिटी करून दाखवणार आहे.
तुम्ही कुठपर्यंत आले? मग तुम्हाला दहा मिनटं लागतील यायला.
ही व्हीजे केबल याचे चौदा थ्रेड नीट बघून कनेक्ट करायची.
दहा मिनटात.
याला कनेक्ट करताना हे जर याचे लॉक हे नीट नेटके याला लॉक करायचे नाही तर हे मॉनिटरवर आपल्याला ब्लँक स्क्रीन पण दाखवू शकत आहे,
नाही दाखवू शकत.
दाखवू शकत आहे ब्लँक स्क्रीन पूर्ण काळी. याला एकदा थोडंसं माग ओढून बघायचं, फिट झालं.
आणि ते कुठे लावायचं?
हे हे याला
मॉनिटरच्या बॅक साईडला.
बॅक साईडला बॅक साईडला पण डाऊन डाऊनमध्ये खाली त्या बॅक साईडमध्ये मागच लागेल. जो कीबोर्ड आहे, कीबोर्डचं काम आपण जसं की आपण वहीवर पेन वहीवर आपण लिहिताना पेनचा यूज करतो, तसंच कम्प्युटरवर नाही का टाईप करायच्या टायमाला आपण याचा यूज करतो.
एक्सलंट. हा, टाईप जबरदस्त एक्झाम्पल.
आणि याला रेस्ट करण्यासाठी इथं यू एस बी पोर्ट दिलेले आहे. यू एस बी पोर्टचा फुल फॉर्म युनिव्हर्सल सिरियल बस असेही म्हणतात.
बरं, वहीवरती एखादं वाक्य लिहिशील पेनाने आणि समजा यांनी काय टाईप करू शकतो एखादं वाक्य?
इस पेड़ को पानी देना बंद करे.
कितने दिन तक? <laughs>
हे असं कनेक्ट होतं. आणि पेन यो आहे हेडफोन.
घालून दाखव.
हेडफोनला घालायच्या आधी कनेक्ट करायचं असतं. याचा नीट याला कलर पॅटर्न दिलेला आहे. याला रेडच्या जागी रेडला फ्लावर आणि पोपटी कलरला पोपटी फ्लावर. याचा यूज आपण घरी बसून बोर झालं तर आपण पिक्चर पिक्चर बघायचं असेल तर आपण ह्या हार्ड डिस्कमध्ये डाउनलोड असतो पिक्चर, त्यांनी ऐकू शकत आहे.
आणि डाउनलोड नसला.
वाव, एक्सलंट. त्यासाठी क्लॅपिंग करतात.
नसला डाउनलोड आपण करू.
बरं, समजा तुला आख एखादं गाणं ऐकायचं असेल तर कानाला लावून दाखवू शकतो? दाखव बरं.
असं
हां, आणि एखादं गाणं ऐकून दाखव.
गाणे तर नाही येत.
एक कोणतं पण तुला जे येतं एका असं
भारत माझा देश आहे,
पण येते का ऐकायला येते पण?
काय ते गाणं आहे का?
भारत माझा देश आहे.
इथे एक पॉईंट आहे, लक्षात आलं का तुम्हाला? गणेश इथं लाजला पा, तो अजूनही ते मोठा समजतोय त्याला. त्याच्यामधले जे सेन्स आहेत ते एकदम फ्रँकली आणि फ्रीडमली सेन्स आहेत पा. त्याला काही वाटलं नाही.
नाही.
तसं याला काय वाटलं नाही यार, मला थोडंसं काहीतरी मी मोठा झालो आहे आता. तसं त्याला काहीच वाटलं नाही, त्याने बिंदासी केलं का नाही?
हम्म.
लहान मुलं पण असेच करतात का नाही?
हम्म.
आणि लक्षात ठेवा, हाच बुद्धीचा जर वापर तुम्ही भविष्यामध्ये केला ना, जसं लहानपणी कुणालाच लाजत नाहीत, कुणालाच म्हणजे काही वाटतच नाही, तसं जर तुम्ही मोठ्यापणी जर हेच जर केलं ना तर तुम्ही कुठंतरी युनिट क्रिएट करू शकता. तो काय त्याचं नाव रे, तो हवा येऊ द्यामधला त्याचं नाव काय तो नाही नाही, तो दुसरा नाही का कदम का काय काय नाव होतं?
सावळे. भाऊ कदम.
भाऊ कदम.
भाऊ कदम.
अहो काय फ्रँकली बोलतो पाहिलं का तो, कुठेही त्याला असं काही वाटत नाही पा, बिंदासली बोलतो. तसं तुझं म्हणजे मला आता भाऊ कदम सारखं वाटलं पा, खूप छान, नाईस.
भांड
भाऊ कदमसाठी एकदा क्लॅपिंग करतात. <laughs>
एकत्र बनवू पुढे जाऊन.
हां, बरं ते काय काय विचार आहे त्याचं, काय करायचं?
H D M I cable, H D M I cable.
हां हां, Okay okay,
ही H D M I cable आहे. आपण जर प्रोजेक्टर कनेक्ट करायचा असेल तर आपण ह्या केबलचा यूज करतो.
वाव, एक्सलंट, क्लॅपिंग करा.
आणि
बरं, तुला एच डी एम आयचा फुल फॉर्म जर विचारला तर सांगू शकतो का? का कोणाची मदत हवी आहे? हां,
हाय हाय डेन्सिटी डेन्सिटी हाय डेन्सिटी शब्द म्हणते नाही, पुढं माहिती पूर्ण.
मग तुला काय हाय देशी म्हणायचं आहे का?
नाही नाही,
तर कोणाची मदत हवी आहे का?
हा मला पहिला शब्द आठवून दे त्याच्यावर असं
नाही, त्याच्यावरती नाही.
हाय डेन्सिटी मग हाय डेफिनेशन.
मदत हवी आहे का कोणाची?
मला पुढं माहिती पण ते डेफिनेशनवर अटकून राहिलं डीवरून.
पुढचं माहिती आहे का? पुढचं सांग बरं.
मल्टी मल्टीमीडिया इंटरफेस
हं. अगोदरचं नाही माहिती.
हाय माहिती पण डी नाही माहिती. डेन्सिटी काहीतरीच म्हणते असं एवढं माहिती.
Definition.
हां, high definition multimedia interface.
Yes, okay.
ही लॅन केबल आहे. आपल्याला जर नेटवर्कचा नेटवर्कला म्हणजे नेटवर्क वायफाय नेटवर्क लागत असेल तर या केबलचा यूज केला जातो कम्प्युटरवर. ही इथं ही अशी इथं कनेक्ट करायची आणि हिचा दुसरा पार्ट आपलं वायफाय अडॅप्टर असतं ना त्याला कनेक्ट करायचं.
बरं, आता तुला एक प्रश्न विचारला चालेल का?
हा
सपोज माझ्याकडे लॅन केबल पण नाही आहे, बरोबर, नेटवर्क पण नाही आहे, तर जर हे नसेल आणि मला इंटरनेटवरती माझी गरज आहे किंवा मला एमर्जन्सी एखादा मेल पाठवायचा आहे, बरोबर, किंवा कोटेशन पाठवायचं असेल, तर यासाठी तुला तुझ्याकडं दुसरं कोणतं ऑप्शन आहे?
वायफाय
वायफाय पण नाही आहे.
वायफाय पण नाही आहे.
कळालं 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 कळालं.
ते मला पण माहिती कसं कनेक्ट करतात, नाव ध्यानात नाही आहे त्याचं. नाव आठवण ते
तू त्याचा वापर केलेला आहे का?
केलेलं पण नाही, ध्यानात पण नाही कसं करायचं, पण नाव विसरलोय. करता पण येतं.
आ, हं, कुणाची मदत हवी आहे का तुला?
पहिलं आठवतो नाव मग.
मग चॉकलेट द्यायला घाबरतोय का?
नाही, चॉकलेटला नाही घाबरते. पहिलं मला येतं का नाही बघतो ना.
बरं ठीक आहे, पाहतो तुला येते.
बरं, नाव नको सांगू, तू कशाने काय करू शकतो ते प्रोसेस सांग.
हा, आठवलं.
आठवलं?
डाटा केबल ती.
डाटा केबल, बरं, अजून?
हां, डाटा केबल आपण मोबाईलला कनेक्ट करायची आणि हे इथं मदरबोर्डच्या बॅक पॅनलला इथं यू एस बी पोर्ट दिलेला आहे, याला कनेक्ट करायची आणि याला कनेक्ट करून मोबाईलमध्ये ऑप्शन राहते, ते ते ऑन करायचं, ते नाव नाही माहिती ऑप्शनचं.
हां, बरं. कुणाची मदत हवी आहे का?
आता ऋषाची, ऋषिकेश पानसरीची.
Rishikesh.
U S B three सेटिंगमध्ये जाऊन यू एस
काय?
U S B three
okay, त्याला काय करायचं?
ऑन करायचं.
बरं, ठीक आहे, पाठवू शकतो?
नाही, आणखीन पण U S B three on करायची, झालं काय आणखीन.
हां, बरं, कनेक्ट झालं.
कनेक्ट झालं नंतर गुगलवर जाऊन.
येस, त्यासाठी क क्लॅपिंग करतात. ऋषिकेशसाठी पण करा आणि कुणालसाठी पण. नाईस. म्हणजे इथं जर आपल्याकडं लँड नाही, वायफाय नाही, तर आपण आपल्या मोबाईलचा डेटा डेटा केबलने किंवा यू एस बी केबलने शेअरिंग करू शकतो. येस, हां, कंटिन्यू.
झालं आता.
झालं?
हां, बघत होतो काही उरलंय का नाही सांगायला.
मग काय पाहत होता? बरं, ठीक आहे. बरं, कसं वाटलं कालच्यापेक्षा आज, म्हणजे कसं वाटलं?
आज मज्जा आली एकदम.
मज
असं वाटलंय समोर कोणीच नाहीये असं समजून म्हणजे बोलत होतं.
असं वाटलं? बरं बरं. आणि तुझं फीडबॅक, ओपिनियन काय ह्या टॉपिकचं ओपिनियन काय तुझं?
याचं मी जर पुढं जाऊन माझ्याकडे स्वतःचं कम्प्युटर असेल तर पुढं जाऊन माझा कम्प्युटर खराब बिराब झालं तर मी कम्प्युटर रिपेअर कम्प्युटर रिपेअर करणाऱ्याला न बोलावलं तर मी स्वतःहून ती कम्प्युटर रिपेअर करू शकत आहे आणि माझे काही दोन ते तीन हजार रुपये पण मी वाचू शकत आहे.
वाव, एक्सलंट. क्लॅपिंग करताल त्यासाठी. नाईस परफॉर्म.
तर माझा एक प्रश्न आहे.
बरं, हां, प्रश्नानंतर थांब ना तर विचार प्रश्न.
हा प्रश्न.
मॅडम आले.
सर येऊ का मी? उद्या येणार नाही क्लास.
येस येस, बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
पॉवर केबल आपण जी ना पॉवर सप्लाय करतो, तशी की ती केबल आहे ना दुसऱ्या ठिकाणी पण वापरतो, ती कोणतं
ते मॉनिटरच्या बॅक साईडला डाऊन पॅनल वापरले जाते.
बरं, त्यांनी सांगितलेलं आन्सर तुझ्यासाठी समाधानकारक आहे का? मग हा नाही का तर हा, ओके.
हा ना.
पुढं कोणाला प्रश्न विचार आहे? गणेश विचार.
आणखीन कोणाला इच्छा?
व्हीजीए केबलचं फुल फॉर्म काय?
Visual graphic adapter.
Wow, excellent. Clapping करताना त्यासाठी. तुषार.
रँडमचे प्रकार.
हां,
हां,
रँडमचे प्रकार, रॅम्स.
अच्छा, रॅमचे D D R one, D D R two, D D R three, D D R four, D D R five आणि ही रॅम डी डी आर थ्रीची.
वाव, एक्सलंट. क्लॅपिंग करताल. नाईस. तुषार.
मदरबोर्डवर I C कोणती?
हे छोटे छोटे काळे असते ना, याला I C असे म्हटले जाते.
I सीचा full form?
Integrated chips.
Integrated
Chips.
circuit झाला का?
नाही, चिप्स चिप्स चिप चिप नसते का आपले?
म्हणजे सर्किट झाला का?
इंटिग्रेटेड सर्किट सर्किट काय?
<laughs> हे आपण असं बोलतो का कधी? बरं ठीक आहे, ओके, नाईस. त्याला काय म्हणता फुल फॉर्म? Integrate circuit.
अरे इंटिग्रेटेड सर्किट.
हां मॅडम, काय विचारायचं?
हां,
हं?
जे छोटे छोटे जे आहेत त्याच्यावर त्याला काय बोलतात?
काय आलं
ते चॉकलेटी कलरचे मदरबोर्डवर.
हां
हम्म.
त्याला? पॉवर काम माहिती, काम माहिती असं फक्त.
हां काम माहिती आहे?
हां, काय काम करतं
बरं सांग.
बरं का.
आपण ते एस एम पी एसमधून ती पॉवर भेटते आप त्यात मदरबोर्डला, आणि एखाद्याला एकदम जास्तच पॉवर आली ती स्वतःला पण ब्लास्ट करू शकते.
हां, Okay, capacitor.
Capacitor.
Okay, yes.
Capacitor
तुझी कॅपॅसिटी आहे ना?
आहे ना.
Okay, yes, okay, done. त्यासाठी क्लॅपिंग करतात. खूप छान परफॉर्मन्स केला आता, एक्सलंट. कालच्यापेक्षा आज खूप छान परफॉर्मन्स केला Kunal तू. नाईस, एक्सलंट वाक्य. हां, फक्त इस पेड़ को पानी देना बंद करो ना लगाओ. <laughs> थोडंसं काहीतरी युनिक असं बेस्ट वाटलं पाहिजे ना. Yes, nice. <clears throat>
तसं आपण झाडाला पाणी देत राहतो, ते झाड आपल्याला फळ देतं, तसंच आपल्या ज्ञानाला पण ज्ञान घेत राहायचं आणि आपल्याला ते पुढे जाऊन कधी पण कामी पडू शकत आहे.
हां, वाव, एक्सलंट, नाईस. हां, जबरदस्त. आपल्याला ज्ञान कामी पडेल का तुला?
मग पडेल ना, मग किती लाख रुपये पण वाचू शकत याच्याबद्दल.
म्हणजे कसे बरं?
मी स्वतः रिपेअर करू शकत याला.
Wow, excellent. मग उद्या तू इन फ्युचरमध्ये हार्डवेअर इंजिनियर बनू शकतो.
हा.
Wow, excellent, nice. त्यासाठी क्लॅपिंग करताल. खूप सुंदर.